स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर शहरातील ज्ञानेश्वर विद्यालय येथे आज दिनांक 23 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध मैदानी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून स्पर्धेचे उद्घाटन ज्ञानेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक शिवाजीराव वाघ सर, उपमुख्याध्यापक केशव राठोड सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून व्हॉइस ऑफ मीडियाचे पत्रकार माबूद खान आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया जिंतूर तालुका अध्यक्ष तथा स्वदेशी न्यूज संपादक अजमत पठाण उपस्थित होते. पर्यवेक्षक मोरे सर यांच्या हस्ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार घालून शाळेच्या मैदानावर विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून इलेक्ट्रॉनिक मीडिया तालुका अध्यक्ष अजमत पठाण यांनी मैदानी खेळाडूंचा परिचय करून देऊन खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व खेळाडूंना कार्यक्रमाचे अध्यक्ष वाघ सरांनी आणि राठोड सर यांनी मार्गदर्शन केले. तसेच स्पर्धेस सुरुवात करून शुभेच्छा दिल्या. क्रीडा स्पर्धा व्यवस्थित पार पाडण्यासाठी क्रीडा नियंत्रक म्हणून More sir, Ghule NM sir, Shirsat BA sir, Ghule Keshavji sir यांनी काम पाहिले. स्पर्धेसाठी पंच म्हणून Paithane sir, Sanap sir, Chavan sir, Bhusare sir, Phad madam, Gobale madam, Bhairam madam यांनी काम पाहिले. ही स्पर्धा व्यवस्थित पार पाडण्यासाठी शाळेतील Tarpe SG, Tarpe HD, Pawar sir, Katkade sir, SK sir, Ghuge sir, Dahiphale sir तसेच वरिष्ठ लिपिक चाटे सर, शिक्षकेतर कर्मचारी बडे मामा, जंगले मामा, रवी गुट्टे, ग्रंथपाल सौ राखे मॅडम आणि शाळेतील सर्वच कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. तर संकलन वावळे BV sir यांनी केले. स्वदेशी न्यूजसाठी अजमत पठाण, जिंतूर.